नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत असून नुकतेच मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते योगेश महाजन यांनी अखेरचा श्वास घेतला होता. आता आणखी एका अभिनेत्याच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहे ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दक्षिणात्य सिनेविश्वातील एक दुःखद बातमी समोर आलेली असून ज्येष्ठ तेलुगू अभिनेते विजय रंगराजू उर्फ राजकुमार यांचे 20 जानेवारी रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. चेन्नईतील एका खाजगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. माहितीनुसार हैदराबादमध्ये त्यांचा एका चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान दुखापत झाली होती. त्यामुळे साधारण एक आठवड्यापूर्वी त्यांना रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले होते. रंगराजू यांना अधिक वैद्यकीय मदतीची गरज भासल्यानंतर त्यांना तातडीने चेन्नईला नेण्यात आले. दुर्दैवाने त्या ठिकाणीच अभिनेते विजय रंगराजू यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेते विजय रंगराजू यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली असे कुटुंब आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते विजय रंगराजू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.